वरठी येथे आमदार राजू कारेमोरे यांच्या धान साठवणूक गोडाऊनमधून धानाचे शंभर कट्टे चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात वरठी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहाडी तालुक्यातील वरठी येथील आमदार राजू कारेमोरे यांच्या धान साठवणूक करण्याच्या गोडाऊनमधून कोणीतरी अज्ञात चोरट्याने गोडाऊनच्या मागील दरवाजा उघडून गोडाऊनमध्ये आत प्रवेश करून धानाच्या छल्लीमधून धानाचे अंदाजे शंभर कट्टे एकूण किंमत अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी करून नेल्याची घटना दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोज रविवारला सकाळी साडेनऊ वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. या प्रकरणी फिर्यादी राजकुमार चोपकर वय चाळीस वर्षे राहणार कोथुर्णा यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन वरठी येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार बर्वे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोज सोमवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.